महाराष्ट्रातील राजकारणाला एक वेगळे वळण मिळताना दिसत आहे. नेमके राजकारण चालू आहे की यादवी युद्ध हा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. त्याचे कारणही असेच आहे. अजित पवार यांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांचे सुपुत्र आणि शरद पवार यांची भेट झाली आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. बारामती या राजकारणात शरद पवार आणि अजित पवार असे दोन गट पडले आहेत. अजित पवारांनी बारामती लोकसभेला आपला उमेदवार उतरवणार असल्याची घोषणा केली आहे. तसेच या उमेदवारीच्या प्रचारावेळी मी आणि माझे कुटुंबीय वगळता इतर सर्वजण माझ्या विरोधात जातील असे अजित पवार म्हणाले होते. जरी अजितदादा असे बोलले असले तरी असे काही होईल याची शक्यता फारच कमी दिसत होती. पण आता अजित पवार यांच्या कुटुंबातील एक सदस्य बारामतीच्या प्रचारात उतरताना दिसत आहे. अजित पवार यांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांचे सुपुत्र युगेंद्र पवार यांनी शरद पवार गटाच्या बारामतीमधील राष्ट्रवादी कार्यालयाला अचानक भेट दिली. यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. काय खरंच युगेंद्र पवार यांना राजकारणात आणण्यामागे शरद पवार यांचा काही दुसरा हेतू तर नसेल? रोहित पवारांना हवेत जाऊ नये म्हणून युगेंद्र पवारांना मैदानात आणल्याची चर्चा सगळीकडे होत आहे. युगेंद्र पवार बारामतीच्या प्रचारात उतरण्याचे अजित पवार गटाला काहीही फरक पडत नाही अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी मांडली. युगेंद्र पवार यांनी बारामती दौरा केला असताना पत्रकारांशी संवाद साधला. बारामती लोकसभेसाठी कोणत्या गटाच्या उमेदवाराला प्रचार करणार असा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता युगेंद्र पवार म्हणाले की साहेब म्हणतील तसं मी करणार आहे. तसेच पार्थ पवार आणि जय पवार ही अजित पवारांची दोन्ही मुले अजित पवार गटाच्या प्रचारासाठी आधीच मैदानात उतरली आहेत. त्यावर बोलताना युगेंद्र पवार म्हणाले की सर्वच भाऊ प्रचारात उतरले ही चांगली बाब आहे. या युगेंद्र पवार यांच्या विधानामुळे बारामतीमध्ये राजकारणात नवीन वळण मिळाले आहे हे नक्की. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांचे सुपुत्र आता बारामतीमध्ये राजकारणात उतरले आहेत. आजपर्यंत श्रीनिवास पवार यांनी आपले भाऊ अजित पवार यांना अनेक बऱ्या वाईट प्रसंगात आजवर साथ दिलेली आहे. यामुळे त्यांच्या सख्या पुतण्याने घेतलेली ही भूमिका अनेकांना विचार करायला लावणार आहे. निवडणुकीसाठी अजून काही दिवस बाकी आहेत, त्यामुळे पुढे काय होते ते आपण बघू असेही युगेंद्र पवार हे म्हणाले. काय खरंच अजित पवार यांना एकटे पाडले जात आहे का? यावर बोलताना युगेंद्र पवार म्हणाले की मला वाटत नाही अजित पवारांना एकटे पाडले जात असावे. राजकारण वेगळे आहे आणि कुटुंब वेगळे आहे. तसेच सुप्रिया सुळे या अतिशय चांगल्या खासदार असल्याचेही युगेंद्र पवार म्हणाले. प्रसारमाध्यमांशी बोलताना राष्ट्रवादी अजित पवार गटातील अमोल मिटकरी यांनी या सर्व विषयावर खोचक टीका केली. ते असे म्हणाले, युगेंद्र जोगेंद्र असे कोणीही आले तरी आम्हाला फरक पडणार नाही. उलट शरद पवार गटातील नेते रोहित पवार हवेत जाऊ नये म्हणून कदाचित साहेबांनीच युगेंद्र पवारला पुढे आणले असावे असा आरोप अमोल मिटकरी यांनी केला. काही असो, महाराष्ट्रातील राजकारणामधील सस्पेन्स दिवसेंदिवस वाढत चालला आहे. निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच उलाढाली होत आहेत हे मात्र नक्की. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा.